येळकोट येळकोट सुभेदार मल्हारराव होळकरांचा, सुभेदार यशवंतराव होळकरांचा. मित्र हो, आज आपण या मौर्य बाग इथं खास करून दर संडेला आपण जी मिटिंग घेतो, या मिटिंगच्या माध्यमातून आज चक्रवर्ती मल्हारराव होळकर यांचा जन्मदिवस तीन सीट हां महाराज यशवंतराव होळकर यांचा जन्मदिवस तीस तीन डिसेंबर आहे. या निमित्ताने आज आपण त्यांचा जन्मोत्सव इथं साजरा करत आहोत. तरी खऱ्या अर्थाने जयंती का घ्यावी या यामुळे मी आपल्यासमोर थोडक्यात बोलणार आहे. जयंती कुणाची साजरी केली जाते आणि जयंती कशासाठी साजरी केली जाते, या ज्या फोटोमध्ये आपण त्यांची जे फोटो बघतो या फोटोमध्ये एक चरित्र आहे आणि या चरित्राची ओळख व्हावी म्हणून आपण त्यांची जयंती करतो. जयंती तुमच्या आमच्या बापजात्याची होत नाही, तुमच्या आमच्या बापजात्याची फक्त पित्र आणि दहावा होतो. या महापुरुषाची जयंती का होते? कारण की त्यांना जे वर्तमान काळामध्ये जे जे वेळ भेटला, त्यांना ज्या वर्तमान काळामध्ये त्यांना जो वेळ भेटला तो वेळ त्यांनी आमच्या आमच्या सुखादुखासाठी अर्पण केला, सुखा सुखादुखासाठी त्याग केला आणि आम्हाला जे काम मिळावं, आम्हाला जे कार्य करायचं आहे ते पुढं आमच्या समाजानं पुढं न्यावं यासाठी त्यांनी त्या काळामध्ये या महामानवांनी कार्य केलं म्हणून त्यांच्या जयंत्या होतात. जयंती तुमच्या आमच्या कोणाची होत नाही, आपले फक्त पित्र होतात. आणि जयंती यासाठी करायची आहे की त्यांनी जे काम केलं आहे त्या कामामधून आम्हाला काय प्रेरणा मिळते ती प्रेरणा पुढे घेऊन जाण्याचं काम आपण या जयंतीच्या माध्यमातून घेतो. आपण महाराणी अहिल्यादेवी होळकरांचा इतिहास बघतो. एकोणतीस वर्ष एका राणीनं घोड्यावर बसून एका हातामध्ये तलवार घेऊन या स्वराज्य निर्माण केलं. त्या स्वराज्य राणी ज्या आहेत अहिल्या राणी होळकर यांचा जर कार्य बघितलं आपण तर त्यांच्या घरामध्ये एवढे दुःख अफाट होते की त्यांच्या त्यांचे सासरे गेले, मुलगा गेला, मुलगी गेली, घरामध्ये कोणीही नाही उरलं, तरी पण त्या तब्बल एकोणतीस वर्ष घोड्यावर आपलं राज्य राज्यकारभार कसा चालवला हे खरं उदाहरण या देशामध्ये कोणाचं असेल तर ते लोकमाता, राजमाता, राष्ट्रमाता अहिल्याराणी होळकरांचं आहे. त्या अहिल्याराणी होळकरांनी यशवंतराव होळकरांना त्यांचं नाव यशवंतराव होळकर हे अहिल्याराणी होळकरांनी ठेवलेलं आहे. जेव्हा तुकोजीराव होळकर एका लढाईवर गेले असता तुकोजीराव होळकरांना यश आलं आणि ते यशवंत झाल्यामुळं त्यांचं नाव तुकोजीराव होळकरांच्या नंतर यशवंतराव होळकर हे नाव देखील अहिल्यादेवी होळकर हे जिवंत असताना ठेवलेलं आहे. म्हणून ही जयंती केवळ मनोरंजनाचा कार्यक्रम नाही आहे. हे जयंती घेणं म्हणजे निव्वळ एक समाजाला दिशा देण्याचा खऱ्या अर्थाने काम आहे. म्हणून ही जयंती आज आपण इथे साजरे करत आहोत. इथं किती लोक आहेत याला काही मर्यादा नाही सर, कारण लोक किती असतात याच्यापेक्षा लोक किती विचाराचे असतात याला खऱ्या अर्थाने महत्त्व आहे. आपण बघतो जेव्हा गौतम बुद्धाने पाच लोकांना घेऊन इथं इथं संघटन उभा केलं आणि या देशाचा पहिला राजा चंद्रगुप्त मौर्य धनगर सम्राट झाला. हे विचाराची ताकद आहे. म्हणून हे विचार आपल्याला तळागाळापर्यंत न्यायचे असतील, या विचाराने जर आम्हाला पुढे चालायचं असेल तर आम्हाला या महापुरुषांच्या जयंत्या करणं गरजेचं आहे. यशवंतराव होळकर जर नाव बघितलं तर कोणत्या समाजामध्ये यशवंतराव नाव असं आहे का?
प्रत्येक समाजामध्ये यशवंत नाव आहे. छत्रपती शिवाजी महाराजाचं नाव घेतो, प्रत्येक समाजामध्ये छत्रपती शिवाजी महाराजाचं नाव आहे, प्रत्येक समाजामध्ये अहिल्या नाव आहे. पण जेव्हा जयंती करण्याचा कार्यक्रम येतो, जेव्हा त्यांना अभिवादन कार्यक्रमाचा का करण्याचा काम येतो, तेव्हा फक्त मात्र माझ्या अहिल्यादेवी होळकरांची जयंती करायची असेल तर माझा धनगर बांधव पुढे येतो. छत्रपती शिवाजी महाराजाची जयंती साजरी करायची म्हणलं तर फक्त माझा मराठा बांधव समाज पुढे येतो. अहिल्यादेवी होळकरांची असेल, गाडगे महाराजाची जयंती करायची असेल तर परीट बांधव समोर येतो. प्रत्येक समाजानं प्रत्येक महापुरुष वाटून घेतला आहे. पण आपण काय करायचं, या महापुरुषांची खरी विचारधारा काय आहे? आमच्या गावामध्ये सर परळी वैजनाथला घाट बांधलेत. आमच्या गावामध्ये लिंबा गावामध्ये अहिल्यादेवी होळकरांचे घाट आहेत. त्या घाटावर कुठं लिहून ठेवलं नाही की इथं फक्त धनगर समाजाच्या बायानं जायचं. आणि बा घाट बांधत असताना अशा सूक्ष्म पद्धतीने घाट बांधले सर. जर आपण खालून जर वर चढत असतो तर त्या काळामध्ये अहिल्यादेवी होळकरांनी असं बांधकाम केलेलं आहे की आपण जर पहिल्या एका महिलेच्या हातामध्ये बकेट दिलं जायचं, डोक्यावर धुण्याचं टोपलं दिलं जायचं आणि त्याला एक एक पाऊल चढायला सांगायचं. जसं जसं पाऊल चढायच्या तसं तसं इंजिनियरला सांगितलं तुम्ही मापं टाका. मी सांगतो या देशामध्ये सगळ्या टॉप इंजिनियर कोण असतील तर अहिल्यादेवी होळकर होत्या. असे भरपूर जर आपण बघितलं गेलं तर या महापुरुषांना केलेलं आहे. जयंती आज यशवंतराव होळकरांची आहे. यशवंतराव होळकर हे इंग्रजासोबत लढले गेले होते, पण इथल्या काही पेशव्यांनी यांना साथ दिल्या नाही म्हणून इथं इंग्रजांचं खऱ्या अर्थाने राज्य निर्माण झालं. नाही तर इथं इंग्रज बियाला सुद्धा उगवले नसते. एवढे महापराक्रमी यशवंतराव होळकर होते. एवढं बोलून बाकी सर्वांना बोलायचं आहे, एवढं बोलून थोडक्यात थांबतो. जय मल्हार, जय अहिल्या.
महाराजा यशवंतराव होळकर यांची तीन डिसेंबरला जयंती आहे. त्यापूर्वीच आपण हा कार्यक्रम या शाखेमध्ये आयोजित करतोय. सकल धनगर समाजाच्या शाखा ज्या सुरू झालेल्या आहेत त्यापैकी ही एक शाखा आहे आणि ते सातत्याने दर रविवारी सकाळी नऊ वाजल्यापासून आपण वेगवेगळ्या विषयावरती विचारमंथन करत असतो. आपल्याला महाराजा यशवंतराव होळकरांचं जे काही अविरत कार्य होतं, ज्यांना चक्रवर्ती महाराजा यशवंतराव होळकर म्हणलं जातं, कारण त्याच्या पाठ पाठीमागचा फार मोठा इतिहास आहे, ज्यांनी इंग्रजांना सलग अठरा लढायामध्ये पराभूत करण्याचा महापराक्रम केला, असे आपले महाराजा यशवंतराव होळकर खरं तर घराघरामध्ये जायला पाहिजेत. तुमच्या आमच्या रक्तामध्ये यशवंतराव होळकरांचं कार्य यायला पाहिजे. त्या कार्याचा आपल्याला गौरव करायचा, स्मरण करायचं आणि त्यासाठी मी सोमनाथजी देवकाते यांना विनंती करतो, आपण महाराजा यशवंतराव होळकरांचं जे काही महान कार्य आहे थोडक्यात आपण आपल्या समाज बांधवांना सांगावं. त्याच्यानंतर किशोर गाडवे आपल्याला शाखा कशा चालवायच्या असतात, धनगर समाजानं ते आर एस एसमध्ये अनेक वर्षापासून काम करतात, धनगर समाजानं शाखा कशा चालवल्या पाहिजेत गावखेड्यात वाडी वस्त्यावरती, त्याबद्दल आपल्याला माहिती देतील. पुढे जरा.
छत्रपती शिवाजी महाराज, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर, श्रीमंत सुभेदार मल्हारराव होळकर आणि महाराजा यशवंतराव होळकर यांच्या पवित्र स्मृतींना अभिवादन करून आज इथे उपस्थित सर्व मान्यवर महाराजा यशवंतराव होळकर यांच्या जयंतीसाठी त्यांना अभिवादनासाठी उपस्थित सर्व आपण समाजबांधव. खरं तर महाराजा यशवंतराव होळकरांच्या इतिहासाला लपविण्याचं छपविण्याचं काम ह्या इथल्या जी कुठली व्यवस्था असेल, मी कोणाचं नाव घेत नाही, पण त्या व्यवस्थेनं केलं आणि ते जाणीवपूर्वक केलं. याचं कारण असं की या समाजाचा एकोणीसशे वर्षांचा राज्यकारभार जो कुणावर अन्याय करत नाही, अन्याय होऊसुद्धा देत नाही, याची प्रचिती यांच्या राज्यकारभारामध्ये आलेली होती. आणि तोच राज्यकारभार पुण्यश्लोक अहिल्यादेवी असतील, श्रीमंत सुभेदार मल्हारराव असतील, स्वराज्याचं सुराज्य दाखवणारे हे सगळे महापुरुष आणि यांच्या प्रेरणेतून पुन्हा एक नवा इतिहास घडेल या भीतीनं इथल्या व्यवस्थेनं महाराजा यशवंतराव होळकर यांचा इतिहास समोर येऊ दिला नाही आणि जो आणला तो कुलुषित करू पाहतो तेव्हा आपण पाहतो की इंग्रजांनी शेकडो लोकांना आपल्या शहीद केलं. राष्ट्रासाठी संघर्ष करत असताना त्यांना आपल्या प्राणांचं बलिदान द्यावं लागलं. पण महाराजा यशवंतराव होळकर हा असा एकमेव राज्यकर्ता होऊन गेला ज्याच्या समोर इंग्रजांनी गुडघे टेकले, तुम्ही आमच्याशी युद्ध करू नका, आमच्याशी तह करा, आम्ही तुमच्या राज्यात कुठलाही हस्तक्षेप करणार नाही, पण आमच्याशी युद्ध करू नका, अशी विनंती महाराजा यशवंतराव होळकरांना त्या काळात इंग्रजांनी केली. ज्यांच्या राज्यावरचा सूर्य कधीसुद्धा मावळत नव्हता त्या राज्यकर्त्यांना नमविण्याचं काम, एवढं मोठं कर्तृत्व आणि पराक्रम हा श्रीमंत सुभेदार मल्हारराव होळकरांचा होता, यशवंतराव होळकरांचा होता. खरं तर आज ही प्रेरणा घेऊन आजच्या या व्यवस्थेमध्ये आपलं स्थान कुठं आहे आणि आपण कोणत्या मार्गक्रमणानं पुढं गेलं पाहिजे यासाठीचा फार मोठा आदर्श सबंध महाराजा यशवंतराव होळकरांच्या चरित्रातून आपल्याला मिळतो. म्हणजे नाही चिरा नाही पणती तयांच्या दहनभूमीवरती अशी परिस्थिती महाराजा यशवंतराव होळकरांच्या वाट्याला आलेली आहे. आत्ताच एक आपले बंधू म्हणाले की सर्व समाजांना त्यांच्या त्यांच्या समाजाच्या महापुरुषांची आपली अस्मिता, प्रतीकं यांचं स्मरण करावं लागतं.
व्यवस्थाच अशी करून ठेवलेली आहे की पुण्यश्लोक अहिल्यादेवींची जयंती अभिवादन जर आपण नाही करणार तर या देशात कुणी करणार नाही, आणि महाराजा यशवंतराव होळकरांचं अभिवादन आपण करणार नाही तर या देशात कुणी करणार नाही. जेव्हा मी असं वाचनात आहे माझ्या, दिल्लीतला जो इंग्रजांनी तयार केलेला नकाशा आहे त्यामध्ये इंग्रजांचं राज्य संबंध भारतभर आहे, पण त्या नकाशामध्ये जे महाराजा यशवंतराव होळकरांचं राज्य आहे त्या ठिकाणी त्यांचा अंमल किंवा त्यांचं राज्य हे अजिबात प्रस्थापित होऊ शकलं नाही. त्यामुळं त्यांनी तो भाग त्यांच्या राज्यात न घेता तो वगळून त्यांनी तो नकाशा आपल्याला दिल्लीतल्या एका संग्रहालयात पाहायला मिळतो. बऱ्याचदा पाहिला, त्याचं निरीक्षण केलं, पण असं काय असेल हे या व्यक्तिमत्वामध्ये छत्तीसाव्या वर्षी ज्यांना या पृथ्वीतलाचा निरोप घेतला, पण या छत्तीस वर्षामध्ये असं कर्तृत्व, असा पराक्रम आणि असं तेज या सर्व देशाला दाखवून दिलं. आणि आज आपल्याला त्याच तेजाची, त्याच पराक्रमाची आणि त्याच कर्तृत्वाची आपल्याला प्रेरणा घेण्याची गरज आहे. आपण सगळे प्रयत्न करतो, पण मला असं वाटतं की महाराजा यशवंतराव होळकरांना जी अवहेलना, हेळसांड या इतिहासानं दिली ती तरी आपल्या सर्वांच्या मदतीनं आपण बाजूला करू आणि हे प्रखर राष्ट्रभक्तीचं, राष्ट्रतेजाचं जे व्यक्तिमत्व आहे ते व्यक्तिमत्व संबंध देशभराला कसं कळेल. आता तीन डिसेंबरला जेव्हा जयंती असेल तेव्हा आपल्याला अनेक स्वातंत्र्य संघर्ष करणाऱ्या लोकांची कहाणी जेव्हा ऐकवतात त्यामध्ये आपण आवर्जून उल्लेख करायला सांगायला लागेल की महाराजा यशवंतराव होळकर हे अग्रणी राज्यकर्ते होते, ज्यांनी या देशाच्या राष्ट्राच्या स्वातंत्र्यासाठी आपल्या जीवनाचं बलिदान दिलं. त्यांना ऐशोआरामाचं जिंदगी, जीवन, आयुष्य जगता आलं असतं, पण त्यांनी सतत संघर्ष केला. माझा घोडा हेच माझं सिंहासन या पद्धतीचं जीवन त्यांनी जगलं. कदाचित अशा प्रेरणा, अशा व्यक्तिमत्वांच्या आदर्शामधून आपल्या समाजाला नवनिर्मितीची प्रेरणा मिळावी. अनेक गोष्टी बोलता येतील, पण आपल्याकडं मर्यादा आहे वेळेची, त्यामुळं मी एवढंच बोलतो. आपल्या सर्वांच्या वतीनं महाराजा यशवंतराव होळकरांना अभिवादन करतो आणि आजच्या या व्यवस्थेमध्ये नवा महाराजा यशवंतराव होळकर कुठं आपल्याला सापडतोय का याचा शोध घेऊ आणि तो महाराजा यशवंतराव होळकर जेव्हा कधी आपल्याला दिसेल त्याला सहकार्य करू. धन्यवाद.
यानंतर ज्या आपल्या सकल धनगर समाजाच्या शाखा आहेत, या शाखा कशा चालल्या पाहिजेत, आर एस एसच्या शाखा कशा चालतात, त्याबद्दलच्या काही सूचना आपल्याला करण्यासाठी किंवा शाखाचं कशा पद्धतीनं व्यवस्थापन झालं पाहिजे साप्ताहिक शाखाचं, किशोर गाडवे आपल्याला मार्गदर्शन करतील.
पुढे
मला असं वाटतं की आपण हा याच्यावर विषय मांडण्यापेक्षा आपण बसून बोलला तर चांगलं राहील.
बोला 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 तुम्ही.
बोला, बसून काय ना असं काय, चला.
आपल्याला दहाच्या आधी गार्डन सोडायचं एवढं आहे.
बरोबर.
हो, नाही तर ते आवाज जोरात मग.
चक्रवर्ती महाराजा यशवंतराव होळकर यांची जयंती जी आहे ती तीन तारखेला आहे आणि ती आज आपण साजरी करतोय. तर आपण <clears throat> एका महापुरुषाची जयंती साजरी करतो, तर ते का करतो, तर त्याचे विचार आपल्या पुढच्या पिढीला मिळाले पाहिजे. कारण विचार माणसाची कृती आणि प्रेरणा बदलते. कृतीतून सवय निर्माण होते आणि सवयीतून चारित्र्य निर्माण होतं आणि उज्ज्वल चारित्र्यासाठी हे विचार महत्त्वाचे असतात. आणि राजमाता, लोकमाता, पुण्यश्लोक अहिल्यादेवींनी या जगाला, या विश्वाला, सबंध हिंदू समाजाला जे विचार दिलेले आहेत तर ते खूप मोठे आहेत. त्यांनी कुठल्याही एका जातीचा विचार न करता त्यांनी पशु असेल, प्राणी असेल, व्यक्ती असेल, प्रत्येक शेवटच्या दुर्बल घटकाचा विचार केलेला आहे. त्यांनी कुठल्याही एका समूहाचा विचार केलेला नाही आहे. त्यांनी जे पीडित आहेत, जे शोषित आहेत, जे वंचित आहेत, त्या शेवटच्या व्यक्तीचा विचार करून त्यांना त्यांचं उत्थान होण्यासाठी, त्यांचा संघर्ष कमी करण्यासाठी, त्यांना एक राजा म्हणून, एक महाराणी म्हणून त्यांनी त्यांची इतकी छान भूमिका तिथं बजावलेली आहे की तीनशे वर्ष झाली तरी त्यांना कोणी विसरू शकत नाही. <clears throat> त्यांनी जे काम केलेलं आहे ते प्रत्येक शेवटच्या घटकासाठी. अनेक उदाहरणं आहेत, जे भिल्ल समाजाचं एक उदाहरण सगळीकडे दिलं जातं. आता मला जो विषय दिलाय सरांनी तो तर मी बोलणारच आहे, बघ एकच मिनिटात संपवतो की भिल्ल समाज हा चोरी करायचा, लूटमार करायचा. तर हे उदाहरण इंदोरमधलं आहे. इंदोरमध्ये ज्यावेळी भिल्ल समाज तिथल्या व्यापाऱ्यांना लुटायचा, तर ते त्यांनी असा विचार नाही केला की हा हे भिल्ल जे लुटतायत व्यापाऱ्यांना, त्यांचे जो चोरी करताय सामान त्यांचे पैशाची, तर त्यांनी विचार केला की यांचं आपल्याला पुनर्वसन कसं करता येईल, यांना शिक्षा देण्यापेक्षा आपण हे का करतात असं, चोरी करायची यांच्यावर वेळ का येते आहे, त्याचा विचार करून त्यांनी त्यांचा एकदम सूक्ष्म विचार करून त्यांना त्यांचं व्यवस्थापन असं केलं की त्यांनी चोरीच करू नये आणि त्यांना त्यांच्या हाताला काम मिळावं, त्यांचा रोजगार त्यांना उपलब्ध व्हावा, त्यांचं घर चालावं, अशी त्यांनी एक रचना करून भिल्ल समाजाला एक पहिली योजना त्यांनी अशी केली की जे व्यापारी आहेत तर ते व्यापारी जे त्यांचा माल घेऊन जायचं तर त्या मालाचे रक्षण करतेच भिल्ल समाजाला केलं आणि चोरी करायच्या ऐवजी त्या ज्याला आपण प्रोटेक्शन ते भिल्ल समाज देऊ लागले आणि त्या प्रोटेक्शनाच्या बदल्यात व्यापारी त्यांना त्याच्या बदल्यात पैसे देऊ लागले आणि त्यांचा उदरनिर्वाह होऊ लागला. हे किती सूक्ष्म त्यांचं व्यवस्थापन आहे हे आपण बघितलं पाहिजे. एवढंच. आणि आत्ता जे आपण सगळे एकत्र येतोय तर ही काळाची गरज आहे, कारण जोपर्यंत आपण संघटित होणार नाही तोपर्यंत आपण आपल्या समस्या सोडू शकत नाही हे निश्चित आहे. कारण चळवळीमध्ये एक सामर्थ्य आहे आणि जो जो ही चळवळ करील तो तो सामर्थ्यवान होईल असं समर्थांनी सांगितलेलं आहे. तर आपण एक प्रेरणा घेऊन इथं आलेलो आहेत किंवा आपण एक विचार घेऊन आलेलो आहेत. तर आपण मला असं वाटतं की सरांनी सुरुवात केली आहे, गोपने सरांनी, तर हे त्यांच्या डोळ्यासमोर एक चित्र होतं, ते म्हणजे राष्ट्रीय स्वयंसेवक संघासारख्या आपल्या शाखा सुरू झाल्या पाहिजे. शाखा का सुरू करतोय? सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, समाज संघटन झालं पाहिजे. समाज संघटित का झाला पाहिजे? तर समाजाच्या प्रत्येक समस्येवर उपाय हा समाजानं पुढे येऊन काढला पाहिजे, ह्याच्यासाठी आपण शाखा सुरू करतोय. तर संघाचं एक ध्येय ठरलेलं आहे की संघाचं ध्येय काय आहे, तर एकदम निर्मळ आणि स्वच्छ ध्येय आहे त्यांचं की हिंदू समाजाचं उत्थान करायचं, की आपलं देश, आपला राष्ट्र हे परमवैभवाला न्यायचं आहे. त्यांची एक कल्पना आहे परमवैभव. परमवैभव म्हणजे इथं सर्व समाज हा सुखी आणि संपन्न झाला पाहिजे, कुठल्याही एका जातीचं नाही. म्हणून सगळ्या समाजाचे लोक हे संघामध्ये काम करताना तुम्हाला आम्हाला दिसतात. पण <clears throat> हे करत असताना आपल्याला सुद्धा एक आपलं ध्येय ठरवावं लागेल, कारण आपल्या समाजाला संघटित करायचं असेल, कारण एक आता मी सुद्धा एक बारा तेरा वर्षापासून सक्रिय काम करतोय. सक्रिय म्हणजे मी घर सोडून मला जवळपास दोन हजार चौदापासून मी घर सोडलेलं आहे. म्हणजे घरी मी फक्त दोन चार दिवसच जातो. म्हणजे आता मी संभाजीनगरला राहायला आहे, पण मी ज्या दिवशी मी घर सोडलं त्या दिवशीपासून मी घरी फक्त दिवाळीच्या सणालाच जातो, बाकी बाहेरच असतो. आणि संघाच्या वेगवेगळ्या जबाबदाऱ्या एकदम शाखा स्तरापासून ते काही तालुक्यांचा तालुका प्रचारक मी होतो, काही जिल्ह्याच्या कमिटीवर काम केलेलं आहे, मग एका महाराष्ट्राच्या याच्यावर पण काम केलेलं आहे. पण हे संघ कुठेही सांगत नाही. संघ पब्लिसिटी करत नाही. कारण काय होतं, संघानं खूप सूक्ष्म विचार केलेला आहे कार्यकर्त्यांचा आणि कार्यपद्धतीचा. संघानं कार्यकर्त्यांवर आणि कार्यपद्धतीवर काम केलेलं आहे. तसं जर आपल्याला आपलं काम वाढवायचं असेल तर आपल्याला आपल्या कार्यकर्त्यांचं प्रशिक्षण व्हायला पाहिजे. दुसरी गोष्ट, आपली कार्यपद्धती ही अचूक असली पाहिजे, त्यात कुठल्याही चुका असता कामा नये. आपल्या कार्यकर्त्यांना शिस्त लागली पाहिजे. संघामध्ये सगळ्यात पहिलं जे लागतं तर कार्यकर्त्यांवर काम करताना पहिली गोष्ट ते विचार करतात, कार्यकर्ता हा शिस्तप्रिय असला पाहिजे. त्याच्या जीवनात त्यानं शिस्तीचं पालन केलं तर त्याच्या जीवनात बदल होतो, त्याच्या विचारांमध्ये बदल होतो, त्याच्या कृतीमध्ये बदल होतो. आणि जर आपल्याकडून संघामध्ये एक म्हटलं जातं की ज्योत से ज्योत जलाते चलो, म्हणजे मी जर एक कार्यकर्ता म्हणून परफेक्ट घडलो किंवा परिपूर्ण मी झालो तर माझ्याकडे बघून हजारो कार्यकर्ते तयार होतात. मी जर निस्वार्थी काम केलं समाजासाठी तर माझ्याकडे बघून हजारो कार्यकर्ते निस्वार्थ काम करतात. आणि संघाचं, कारण त्यांचे कार्यक्रम पाहतो तर सगळे शिस्तप्रिय असतात. एक शिट्टी वाजली की सगळ्यांना लगेच कळतं की आता काय करायचंय. शिट्टी वाजली नुसतं संघाच्या याच्यामध्ये हजारो कार्यकर्त्यांच्या बैठकी होतात, म्हणजे दहा दहा हजार लोक एका वेळेस बैठकीला येतात आणि फक्त एक आज्ञा दिली जाते की उत्तिष्ठ. उत्तिष्ठ म्हणलं की सगळे एकदम लाईनीत उभा राहिलेले मिळतात. किंवा संघामध्ये एक आज्ञा दिली जाते की अग्रेसर. अग्रेसर म्हटलं की त्याच्यातले त्यांना सांगितलं जातं की दहा अग्रेसर येतील. दहा हजार जरी लोक असले तर दहाच अग्रेसर येतात. आणि त्यांना सांगितलं जातं की <clears throat> पुढची आज्ञा येते की संघ सम्यक, म्हणजे संघ सम्यक म्हणजे सगळ्या कार्यकर्त्यांनी आपण एका लाईनीत आहोत का हे बघितलं जातं. आणि एकदम शिस्तप्रिय लाईनीमध्ये बसलेले दिसतील, त्यांना कुठेही म्हणणार नाही की ए नीट उभा राहा असं कोणी सांगत नाही. एका आज्ञेवरती काम झालं. म्हणजे ही काय आहे तर संघाची कार्यपद्धती आहे. तशी आपल्याला एक अचूक कार्यपद्धती आपल्याला तयार करावं लागेल, कारण कार्यपद्धती नाही झाली तर कार्यकर्ता ट्रेन होणार नाही, त्याला माहितीच नाही आहे पुढं काय करायचं आहे. हे सगळ्यांना एकाच वेळी माहिती असायला पाहिजे आपल्याला पुढं काय करायचं आहे. संघाचं काम हे गावापासून ते अखिल भारतीय स्तरापर्यंत आहे. तुम्ही जम्मू काश्मीरच्या कार्यकर्त्याला विचारलं की संघाची कार्यपद्धती काय, तर तो जो सांगल तोच कार्यकर तोच तुम्हाला कन्याकुमारीमधला कार्यकर्ता पण तेच सांगाल. त्याच्यामुळे संघाची जी कार्यपद्धती आहे तशी आपल्याला कार्यपद्धती तयार करणं गरजेचं आहे. एवढंच बोलतो आणि थांबतो.
धन्यवाद. अतिशय महत्त्वाचा मोलाचा संदेश आपल्याला दिलं दिलेला आहे. नाही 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 बट अजून कोणाला अभिवादनपर काही एखादा शब्द बोलायचा असेल एक एक थोडक्यात जयंतीनिमित्त? पट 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 वेळ संपलेला आहे. हां, सगळ्यांना मान्य साहेब तुम्ही पण बोला.
सगळ्यांनाच बोलायचं आहे, जास्त वेळ घेणार नाही. महाराष्ट्राची कुलस्वामिनी आहे तुळजाभवानी. एका हातामध्ये शस्त्र आणि दुसऱ्या हातामध्ये शास्त्र घेऊन अख्ख्या संब सबंध जगाला राज्य कसं करायचं असतं आणि राजेशाही पद्धतीनं कसं राहत, प्रजेला आपल्यामध्ये सामावून घेणं आणि प्रत्येक प्रजेला वाटलं पाहिजे की तो राजा म्हणजे मी आहे, ही भावना ज्यांनी निर्माण केल्या त्या पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर राजांच्या आज स्मृती दिनानिमित्त माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. मी त्यांना नमन करतो, वंदन करतो. बाकीच्यांना सर्वांना बोलायचं आहे, वेळेअभावी थांबवतो.
हिला बोल. हा, वेळ कमी, दोनच मिनिटात आवरायचं आपल्याला.
यशवंतराव होळकर यांच्या जयंतीनिमित्त मी सर्वांना शुभेच्छा देते. येळकोट येळकोट अहिल्याबाई होळकरांचा.
बोलता, एक दोन मिनिटात आवरा बस.
अ, आज आपण ज्या इतिहासाने आपल्या हिंदुस्थानाला ज्यांनी स्वतःच्या अटी इंग्रजांवरती लादल्या, परंतु इंग्रजांनी असा एकमेव राजा होऊन गेला की इंग्रजांनी स्वतःहून त्याच्यापुढे आपण करार करूया आणि त्या अटीनुसार वागूया असं ज्यांच्या पुढं प्रथम अशी अट ठेवली, असे हे यशवंत हो चक्रवर्ती महाराजा यशवंतराव होळकर यांची डिस यांची जयंती तीन तीन डिसेंबर रोजी असते. परंतु आपण त्यानिमित्ताने आज इथे असा महत्त्वाचा आणि असा एक उत्कृष्ट अशा प्रकारचा कार्यक्रम घेतला, त्याबद्दल मी संयोजकाचे आ आभार मानतो.
समारोप करा. करा करा करा, पटकन करा, वेळ नाही आपल्याकडे.
जय मल्हार. आज या ठिकाणी श्रीमंत यशवंतराव होळकर यांच्या जयंतीनिमित्त आनंदवातर्फे हार्दिक स्वागत. धन्यवाद. जय मल्हार. येळकोट येळकोट जय मल्हार, जय मल्हार.
येळकोट येळकोट. पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकरांचा, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा, चक्रवर्ती महाराजा यशवंतराव होळकरांचा.
विजय असो, विजय असो, विजय असो.